नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, दिशा सालियान आणि आदित्य ठाकरे हे प्रकरण आपण बऱ्याच वेळेस बऱ्याच राजकारण्याकडून ऐकलेलं आहे, खास करून बीजेपीच्या राजकारण्याकडून ऐकलेलं आहे की आदित्य ठाकरे सुद्धा आता दिशा सालियान प्रकरणामध्ये जेलमध्ये जाणार आहेत. परंतु आता दिशा सालियान प्रकरण पुन्हा एकदा नव्याने पुढे आलेले आणि ते प्रकरण आले दिशा सालियान याच्या वडिलामुळे. दिशा सालियानच्या वडिलांना काय केलेले कोर्टामध्ये आता आदित्य ठाकरे आणि त्यांच्यासोबत जे साथीदार होते त्यांच्यावर एक केस टाकलेली आहे, याचिका दाखल केलेली आहे. ती याचिका म्हणजे दिशा सालियानवर आदित्य ठाकरे आणि त्यांच्या साथीदारांनी मिळून गँगरेप केला आणि तिचा नंतर खून देखील केलेला आहे, अशा प्रकारची याचिका कोर्टामध्ये त्याच्या वडिलांनी दाखल केलेली आहे. तर नेमके हे प्रकरण काय आहे, दिशा सालियान नेमकी कोण आहे, हेच आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, दिशा सालियान ही सुशांत सिंग राजपूत या अभिनेत्रीची मॅनेजर होती आणि हिचा मृत्यू नऊ जून दोन हजार वीस मध्ये झाला होता आणि तब्बल त्याच्यानंतर पाच दिवसांनी चौदा जून दोन हजार वीस ला सुशांत सिंग राजपूत सुद्धा घरात गळफास घेऊन मेलेला होता, त्यानं आत्महत्या केलेली होती. आणि मग या प्रकरणात दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत या प्रकरणामध्ये दोघांचं जोडू लागलं किंवा दिशा सालियान गेली म्हणून सुशांत सिंग राजपूतचा काहीतरी झटका बसला किंवा असं काहीच त्यावेळेस चर्चा चालू लागल्या चालू झाल्या होत्या. परंतु आता हे प्रकरण नव्याने पुढे आलेले की दिशा सालियानचा मृत्यू हा अपघाती नव्हता, असं त्याच्या वडिलांनी त्या तक्रारीमध्ये दाखल केलेले की अपघाती नव्हता तर हा मृत्यू घडवून आलेला होता आणि तिचा जो खून आहे तो आदित्य ठाकरेंनी केलेला आहे, तिचा बलात्कार आदित्य ठाकरेंनी केलेला आहे, अशा प्रकारची याचिका तिच्या वडिलांनी कोर्टामध्ये दाखल केली. नेमके काय म्हटले कोर्टात याचिका दाखल करताना ते पाहूयात. तर तिच्या वडिलांनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे की एक पार्टी चालत होती आणि त्या पार्टीमध्ये दिशा सुद्धा तिच्या प्रियकरासोबत तिथं होती, परंतु त्यावेळेसचे कॅबिनेट मंत्री आदित्य ठाकरे हे तिथं गेले, हाय प्रोफाईल माणसं तिथं गेली आणि त्या पार्टीला एक वेगळंच रूप आलं. आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीमध्ये आदित्य ठाकरे आणि त्याच्या आदित्य ठाकरेंच्या साथीदारांनी दिशावर बलात्कार केला आणि बलात्कार केला ज्या ज्या लोकांनी ही घटना बघितली किंवा ज्या लोकांना ही घटना माहिती आहे त्या लोकांना धमकी देण्याचं काम सुद्धा आदित्य ठाकरे मंत्री असल्यामुळे त्यावेळेस लवकरात लवकर झालं.
आणि पोलिसांना सुद्धा दबावाखाली घेतलं आणि लवकरात लवकर मीडियाचं सुद्धा नेरेटिव्ह चेंज करावं आणि राजकारण्यांनी सुद्धा लवकरात लवकर याच्यामध्ये वेगळं प्रकरणाला बोल देण्याचे किंवा एक वेगळी दिशा देण्याचे प्रयत्न त्यावेळेस केले, अशा प्रकारचा आरोप किंवा अशा प्रकारची याचिका दिशा सालियन तिच्या वडिलांना दिलेली आहे. आणि या याचिकेमधून आता आदित्य ठाकरेवर गंभीर आरोप आहेत आणि या गंभीर आरोप नेमके सिद्ध होतात का किंवा या गंभीर आरोपामध्ये पुढे काय होतं हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. कारण आदित्य ठाकरे त्यावेळेस कॅबिनेट मंत्री होते, पर्यटन मंत्री होते आणि पर्यटन मंत्री असल्या कारणामुळे त्यांच्या दबावाखाली भरपूर लोक आले, पोलीस यंत्रणा त्यांच्या दबावाखाली होती, सगळं राज्यातले राजकारणी त्यांच्या दबावाखाली होते. अशा प्रकारची माहिती दिशा सालियन दिशा सालियन हिच्या वडिलांकडून कोर्टामध्ये सादर करण्यात आलेली आहे. परंतु हे प्रकरण आता बाहेर का निघालं आणि या प्रकरणाला आता वेगळं वळण देण्याचं काम सध्या का चालू आहे, दिशा सालियनच्या खुनामागे नेमकं कोण असू शकतं हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा आणि हो मी नक्की सांगा आणि हो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.